गुरुदेव दत्त shree swami samarth. आज आहे वर्षातील शेवटचा दिवस, एकतीस डिसेंबर रात्री बारा वाजता दोन हजार चोवीस नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर तुम्ही दत्त महाराजांची सेवा करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय रात्रीपर्यंत तुम्ही वाचायचे आहेत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा यातील ग्रंथ तुम्ही वाचायचे आहेत, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव असणार आहे. आपल्याला संध्याकाळी एक असा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पिवळ्या मोहरीचा असा प्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या समस्या अडचणी नक्कीच दूर होणार आहेत. दोन हजार चोवीस हे वर्ष सुख समाधानाचे ऐश्वर्याचे जावो यासाठी आपण आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा या पिवळ्या मोहरीचा उपाय आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. आपल्या घरातील पिवळी मोहरी घेऊन देवघरात दिवा अगरबत्ती लावायची आहे. यानंतर देवासमोर पूजा झाल्यानंतर ही पिवळी मोहरी सर्व घरातील कोपऱ्यामध्ये थोडी थोडी आपल्याला टाकायची आहे. आपल्या घरातील नकारात्मकता दूर होतेच, त्याचबरोबर आपल्या काही समस्या अडचणी आहेत त्यातूनही आपल्याला मार्ग मिळतो. दुसऱ्या दिवशी ही मोहरी आपण आपल्या परसबागेमध्ये एखाद्या झाडाखाली किंवा तुळशीच्या झाडाखाली टाकायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण दत्त महाराजांचं गुरुचरित्र या ग्रंथातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. आणखी आपण याबरोबरच आपल्या घरामध्ये कापूर आणि लवंगाही जाळायच्या आहेत. याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घरात कोणत्याही प्रकारे वादविवाद, भांडणतंटा होऊ देऊ नका. अगदी आनंदात हे दोन दिवस घालवायचे आहेत, जेणेकरून आपले मन अगदी प्रसन्न होणार आहे. आपल्या घरातील जी काही जुन्या वस्तू आहेत किंवा जुने बंद घड्याळ किंवा जी अडगळ आहे ती बाहेर काढून त्याची विल्हेवाट लावायची आहे. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस, या पहिल्याच दिवशी स्वामींची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत पुन्हा एकदा तुम्ही हे पूर्ण अध्याय वाचू शकता. त्याचबरोबर जवळच्या केंद्रात, मठात जाऊ शकता, तिथे स्वामींचं दर्शन घेऊ शकता, स्वामींचे आशीर्वाद घेऊ शकता. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वामींना प्रार्थना करू शकता की स्वामी राया, माझे तुम्ही रक्षण करा, मला मार्ग द्या, माझ्यावरती कृपा असू द्या, अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ.